नमस्कार, जय शिवराय बंधू भगिनींनो. आत्ता आपण मुंबई ते जुहू विमानतळावरती आलेलो आहोत. थोड्याच वेळामध्ये या महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भव्य पुतळ्याच्या भूमिपूजनासाठी छत्रपती युवराज संभाजीराजे भोसले यांना आम्ही आता बरोबर घेऊन हेलिकॉप्टरने थोड्याच वेळामध्ये जुन्नरकडे रवाना होत आहोत आणि या अतिभव्य भूमिपूजनाचे साक्षीदार होण्यासाठी आपण सगळीच मंडळी, जुन्नरकरवासीय, तमाम महाराष्ट्रातील नागरिक यांनी थोड्याच वेळामध्ये जुन्नरकडे रवाना व्हावं यासाठी मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करत आहोत. आपल्यासमोर पहाड.कॉमचे संपादक अभि वामन हे सुद्धा उपस्थित आहेत आणि ह्या ऐतिहासिक क्षणासाठी आपण सर्वजण साक्षीदार होण्यासाठी आजचा दिवस आपल्याला छत्रपती शिवरायांसाठी 100% द्यावा लागेल आणि आपण देताल, कारण की आपण या शिवभूमीचे सगळेजण मावळे आहात आणि हा ज्या शिवरायांनी आपल्याला मान ताट करून जगण्याचा संदेश दिला आणि जीवनामध्ये समाजामध्ये कसं वागायचं याचं कायमस्वरूपीचं मार्गदर्शन ज्या माणसाने दिलं त्या महाराजांचा आजचा भूमिपूजनाचा अतिभव्य सोहळा आपल्या इथं संपन्न होतोय. तर मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो आणि आव्हान करतो, कृपया आपण लवकरात लवकर, आज कितीही महत्त्वाची आपली कामं असतील पण छत्रपतीपेक्षा आपलं कुठलंही काम महत्त्वाचं नाही असं मला वाटतं. छत्रपती शिवराय हे आपले आराध्य दैवत आहे आणि त्यांच्यासाठी आजचा दिवस आपलं सहकुटुंब घेऊन, आपले सर्व ज्येष्ठ मंडळी घेऊन सगळ्यांनी उपस्थित राहावं या अशी आपल्याला मी या ठिकाणी विनंती करतो आणि आवाहन करतो. जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.